नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, येत्या शनिवारी आपला अर्थसंकल्प येतो. येत्या शनिवारी म्हणजे कधी, तर 1 फेब्रुवारीला येतोय. ओके, पाठीमागे जो अर्थसंकल्प झाला आणि हा अर्थसंकल्प याच्या दोन्हींच्या मधला जर गॅप पाहिला तर 6 महिन्याचा गॅप आहे. बेसिकली काय असतं की जो अर्थसंकल्प असतो हा 1 फेब्रुवारीला येत असतो, परंतु लोकसभेचे इलेक्शन होते पाठीमागे, त्या लोकसभेचे इलेक्शन, त्याच्यात आचारसंहिता ह्या सर्व काही गोष्टी त्याला कारणीभूत होत्या, त्याच्यामुळे तो अर्थसंकल्प थोडासा उशिरा आलेला. ओके, तो अर्थसंकल्प उशिरा आल्यामुळे आता हा अर्थसंकल्प जरा तुम्हाला लवकर आल्यासारखा वाटेल. ओके, काही हरकत नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, शनिवारी अर्थसंकल्प येतोय त्या निमित्तानं काय केलेलं आहे की मार्केट आपलं चालू ठेवलेलं आहे. ओके, शनिवारी आपलं मार्केट चालू ठेवलेलं आहे, म्हणजे बेसिकली तुम्ही सोमवार ते शुक्रवार ज्याप्रमाणे काम करता मार्केटमध्ये त्याप्रमाणे तुम्ही शनिवारी सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही डेरिव्हेटिव्ह मध्ये काम करू शकता, कॅशमध्ये काम करू शकता, डिलिव्हरीमध्ये काम करू शकता, सर्व प्रकारचं काम करू शकता. ओके, फक्त तुम्ही पे आउट नाही मारू शकत, कारण शनिवारी मार्केटला काय असतं, सगळे बँक हॉलिडे असतात, त्याच्यामुळे ते पे आउटला इश्यू येतात. ओके, म्हणजे बँकेत जर तुम्हाला पैसे घ्यायचे असतील तुमच्या डीमॅट ट्रेडिंग अकाउंट मधलं, तर तिथे फक्त तुम्ही ते पे आउट नाही घेऊ शकत. बाकी नॉर्मल जसं सोमवार ते शुक्रवारपर्यंत काम चालतं त्याप्रमाणे तिथे काम चालणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता पाठच्या अर्थसंकल्पा दिवशी मार्केटनं कशा प्रकारे रिॲक्ट केलं, ओके, त्याच्यावरती एकदा नजर मारूया. त्याच्यावरती नजर मारली तर आपण थोडासा पुढचा अंदाज बांधू शकतो की या शनिवारी मार्केट काय करू शकतो. ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, स्क्रीनकडे जावं लागेल. चला, आता आपल्या समोर निफ्टीचा चार्ट. ओके, व्यवस्थित लक्ष द्या या ठिकाणी तुम्ही. हा जो अर्थसंकल्प आला ती तारीख किती होती, तर 23 जुलै होती, बरोबर, 23 जुलैची तारीख होती. अर्थसंकल्पा दिवशी निफ्टी सकाळी वरती होता, म्हणजे तो हायला कितीला होता, 24,582 ला होता. किती, 24,582 ला होता. 24,582 पासून त्यानं जो लो घेतला तो 24,074 पर्यंत घेतला. ओके, काय झालं, 24,074 पर्यंत घेतला. म्हणजे ज्या वेळेला बजेट चालू होतं किंवा अर्थसंकल्प मांडायला सुरुवात केली, तसं काय केलं की निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर आपल्याला पाहायला मिळालं आणि निफ्टी खाली आला. तो निफ्टी खाली येताना जवळजवळ 500 पॉईंटनी खाली आला. ओके, 507 506 पॉईंटच्या आसपास तो खाली आला. ओके, म्हणजे राऊंड फिगर जर आपण पाहिलं 500 पॉईंटनी खाली आला. परंतु ज्या वेळेला बजेट संपलं आणि रती महारथी जसे जसे त्यांची प्रतिक्रिया त्या बजेटवरती द्यायला सुरुवात केली, ओके, तसं काय झालं की मार्केट परत होतं तिथं रिकवर झालं. म्हणजे 24,074 पासून जर पाहिलं या ठिकाणी जर हाय पाहिला याचा तर 24,544 पर्यंत वरती आला. म्हणजे रिकव्हरी किती पॉईंटची दाखवली तर 456 पॉईंटची आपल्याला रिकव्हरी पाहायला मिळाली. म्हणजे 500 पॉईंट खाली पडलं आणि 456 पॉईंट वरती रिकव्हर झालं. ओके, म्हणजे मार्केटनं काय केलं, दोन्ही साईडला काम करण्याचं काम केलेलं. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यावरून एक गोष्ट आपल्याला शिकणं गरजेचं आहे की अर्थसंकल्प येतो त्या दिवशी मार्केट दोन्ही साईडला काम करायला कमी करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर असं बोलत असाल की अर्थसंकल्प चांगला आला म्हणजे मार्केट वरती जाईल आणि अर्थसंकल्प वाईट आला म्हणजे मार्केट खाली जाईल, असं काही नाही. मार्केट दोन्ही साईडनं काम करतं, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, साहजिक आहे की ज्या वेळेला 24,582च्या आसपास ज्या वेळेला निफ्टी होता सकाळी, त्यावेळेला ज्यांनी शॉर्ट केलेलं असेल किंवा ज्यांनी पुटच्या पोझिशन उभ्या केलेल्या असतील ते साहजिक आहे खाली बॉटमला आल्याच्या नंतर त्या स्क्वेअर ऑफ करणार आहेत, प्रॉफिट बुक करणार आहेत. ओके, आणि काही लोकांना असं वाटेल की खूप मार्केट खाली पडलेलं आहे, बजेट चांगलं आलेलं आहे, तर त्यांनी परत पोझिशन उभ्या केल्या. ओके, परत मार्केट वरती आलं. म्हणजे मार्केट काय करतं, दोन्ही साईडनं तुम्हाला खेळवण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे अर्थसंकल्प मांडण्याच्या आधी कोणत्याही प्रकारचं तर्क वितर्क लावण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. ओके, कारण अर्थसंकल्प येऊन द्या, अर्थसंकल्प येताना एक डायरेक्शन पकडून मार्केट त्या डायरेक्शन मध्ये जाण्याचा प्रयत्न करेल. ओके, एकदा अर्थसंकल्प झाला, त्याच्यावर विचार विनिमय चालू झाले तज्ञांचे की परत मार्केट डायरेक्शन चेंज करू शकतं. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा केसमध्ये जर तुम्ही रिस्क फॅक्टर जरा थोडंसं उचलू शकत असाल तर काम करा, छोटेसे जे कॉलपुट असतात एकदम छोटे 1-2 रुपयाचं पाहू नका, एक तुमच्या बजेटनुसार पहा की 25 ते 50 रुपयाच्या आसपासचा जो कॉलपुट तुम्हाला भेटेल, ओके, त्याला काय करा, त्या कॉलपुटला कॉल पण घ्या आणि पुट पण घ्या. ओके, कॉल पण घ्या आणि पुट पण घ्या. आणि काय करा की ते कॉलपुटमध्ये जर तुम्ही पैसे लावताय, ओके, तर ते झिरो होतील हेही मनाशी एकदा सांगून टाका. ओके, म्हणजे झिरो झाला तर त्याचं दुःख नाही वाटलं पाहिजे. जर अशा पद्धतीनं मार्केटनं काम केलं तर काय होईल, तुमच्या कॉलपुटची प्राइस डबल टिबल होणार आहे. ओके, ज्याची पण प्राइस डबल होईल ओके, कॉलची होईल किंवा पुटची होईल, ज्याची पण प्राइस डबल होईल तिला काय करा की बुक करा आणि ज्याची प्राइस एकदम कमी होईल त्याला सोडून द्या. जर रिकवर झालं तर परत तो पण प्रॉफिटमध्ये. ह्या अशा पद्धतीनं तुम्ही स्ट्रॅटेजी वापरून मार्केटमध्ये त्या दिवशी काम करू शकता. आता बरेच जण विचारतील की कोणती स्ट्राईक प्राइस घेऊ किंवा काय घेऊ, ते आता तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जो स्वस्त भेटेल त्याला तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करा. ओके, इथे कोणताही मी खरेदी विक्रीचा सल्ला देत नाही, स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगतोय. ओके, ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या, नाहीतर तुम्ही बोलाल की आम्हाला काही रिकमेंड करताय का, तर तसं नाही. मी एक खरेदी विक्रीचा आणि एक शैक्षणिक हेतून हा विचार तुमच्या समोर मी मांडत आहे. या गोष्टीची तुम्ही प्रामुख्यानं काळजी घेणं गरजेचं आहे. ओके, अजून एक तर्क आहे माझा की मार्केट या ठिकाणी ऑलरेडी पडलेलं आहे, म्हणजे एवढं मार्केट पडलेलं आहे, जर एंड ऑफ the जर आपण पाहिलं आत्ताची जर सिच्युएशन मार्केटची, तर मार्केट पडत आहे, परंतु शेवटच्या पॉइंटला जर पाहिलं, ओके, एकदम लास्ट पॉइंटचा जर आपण विचार करतोय, ओके, एकदम लास्ट पॉइंटचा या ठिकाणी पहा मार्केट थोडंसं रिकवर करत आहे. म्हणजे या ठिकाणापासून जर पाहिलं की 22,700 पासून, ओके, 22,800 पासून निफ्टी आता आपल्याला 23,300च्या आसपास घेऊन आलेलं आहे. ओके, तर इथे मार्केटकडून मार्केट अपेक्षा करते की बजेट चांगलं येईल. ओके, मार्केट काय अपेक्षित करते की बजेट चांगलं येईल, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केट आहे ना, जी काही न्यूज येईल ना त्याच्या विरुद्ध दिशेला बेसिकली काम करण्याचं काम करतं. म्हणजे जर तुम्ही पाहिलं कोविडमध्ये मोठ्या प्रमाणावरती ज्या वेळेला कोविड पसरला त्यावेळेला मार्केटनं मोठ्या प्रमाणावरती रिकव्हरी द्यायला सुरुवात केली. ओके, ज्या वेळेला कमी प्रमाणात होता त्यावेळेला काय झालेलं की मार्केट पडत होतं, परंतु त्याचं प्रमाण जास्त वाढलं त्यावेळेला मार्केट चढायला लागलं. म्हणजे मार्केटमध्ये पॉझिटिव्ह न्यूज आली तर त्याच्या अगेन्स्ट निगेटिव्ह मध्ये काम करण्याचं काम करते मार्केट, आणि निगेटिव्ह आली तर पॉझिटिव्ह मध्ये काम करण्याचं मार्केट काम करते. त्यामुळे इथे तर्क वितर्क लावण्याचा प्रयत्न करू नका की बजेट चांगलं आलं म्हणजे मार्केट रिकवर होईल आणि बजेट वाईट आलं म्हणजे मार्केट खाली पडेल. ओके, बजेटला पहिल्यांदा समजून घ्या, कारण बजेट प्रेझेंट केलं म्हणजे ते एक्सप्लेन केलं असं नाही होत. ओके, त्याच्यासाठी बजेटला पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, मार्केट अजून काही पडायचं थांबलेलं नाही कुठे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर बजेट दिवशी हाय व्हॉलेटिलिटी असते, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती चढ उतार असतात, त्यामुळे जे नवीन प्लेयर्स आहेत त्यांनी बजेटचा फक्त मजा घ्या. ओके, मार्केटच्या चढाव उतारची मजा घ्या, कोणत्याही प्रकारचा ट्रेड टाकण्याचा प्रयत्न करू नका. थोडेसे कसलेले असतील, थोडा रिस्क फॅक्टर उचलण्याचं ज्यांच्यात कॅपॅसिटी आहे त्यांनी थोडीफार ट्रेडिंग करायला काही हरकत नाही, परंतु त्या दिवशी जर करत असाल तर झिरो हिरोच्या हिशोबाने तुम्हाला करणं गरजेचं आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आदल्या दिवशी कोणत्याही प्रकारची पोझिशन कॉलपुटची कॅरी करून जाऊ नका. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला बजेट असतं त्या दिवशी मग तुम्ही उभी करा ती पोझिशन. आदल्या दिवशी करून टाइम डिकेला बळी पडू नका तिथे. ओके, कारण बजेट लेट चालू होतं, पहाटे पहाटे बजेट चालू होत नाही, पहिलं मार्केट चालू होतं नंतर बजेट चालू होतं, त्याच्यामुळे थोडासा तुम्हाला वेळ मिळतो. ओके, त्यावेळेला तुम्ही त्या पोझिशन क्रिएट करायला काय हरकत नाही, असं माझं एक प्रामाणिक मत आहे. ओके, सदर व्हिडिओ जो आहे हा निव्वळ एक शैक्षणिक हेतून दिलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोणताही खरेदी विक्रीचा सल्ला देत नाही तुम्हाला. ओके, एक अभ्यासपूर्ण हेतून हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी मांडलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तुम्ही स्वतःचं माइंड लावून स्ट्रॅटेजी लावून तिथे कसं काम करता येईल हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की बजेट दिवशी मी रिपीट करतो, ओके, बजेट दिवशी जे नवीन प्लेअर आहेत त्यांनी थोडंसं मार्केटपासून लांब राहा. हाय व्हॉलेटिलिटीमध्ये हात टाकणं खूप घातक असतं. ऑलरेडी व्हॉलेटिलिटी इंडेक्स जो आहे तो खूप हाय आहे. ओके, त्यामुळे नवीन प्लेअरला माझी रिक्वेस्ट आहे की थोडंसं मार्केटपासून लांब राहा, त्याची व्हॉलेटिलिटी बघा, त्याचा स्टडी करण्याचा प्रयत्न करा. काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्स दिलेला आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर तुमच्या कमेंटला रिप्लाय करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.